नमस्कार, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत निबंध लेखन. तर याच निबंधाचा आजचा आपला विषय आहे माझा आवडता छंद. आता माझा आवडता छंद या विषयावर आता आपण निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. तर माझा आवडता छंद वाचन या लेखनाला आता आपण सुरुवात करूया. प्रत्येक व्यक्तीची काही ना काही आवड असते, यालाच छंद असे म्हटले जाते. छंद हे आनंद मिळवण्यासाठी जोपासले जातात. छंद जोपासल्याने कामात उत्साह वाढतो. माझा आवडता छंद पुस्तक वाचन आहे. मी गोष्टींची पुस्तके, साप्ताहिके, वर्तमानपत्र आणि इतर माहितीची पुस्तके वाचतो. तसेच रोज वर्तमानपत्रही वाचतो. वाचन हा माझा लहानपणापासून छंद आहे. माझ्या आईबाबांनी पण हा छंद जोपासण्यात माझी मदत केली आहे. मी लहान असताना माझ्या बाबांनी मला छान छान गोष्टींची पुस्तके आणून दिली होती. लहान असतानाच बाराखडीची पुस्तके वाचून मी वाचणे शिकलो होतो. त्यानंतर मी सोप्या सोप्या पऱ्यांच्या कथा व इतर लहान मोठ्या गोष्टी वाचू लागलो. मला जवळपास सर्व विषयांवरील पुस्तके वाचायला आवडतात. आत्मचरित्र व तात्विक माहिती असलेली पुस्तके मला जास्त आकर्षित करतात. याशिवाय मला प्रवासावरील पुस्तके वाचायला आवडतात. ते मला संपूर्ण जग फिरवतात. वाचनातून आनंद आणि ज्ञान दोघेही मिळतात, जे मला खूप साऱ्या ठिकाणी मार्ग दाखवतात. पुस्तकांनी मला नम्र बनवले आहे. त्यांनी मला वेगवेगळ्या लोकांना ओळखण्यात मदत केली आहे. यामुळे वाचन हा माझा छंद बनलेला आहे. नित्य वाचन केल्याने माझ्या ज्ञानात भर पडली आहे. नवनवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत. वैज्ञानिक माहिती असलेली पुस्तके मला वाचायला जास्त आवडतात. जगातील आश्चर्य, अंतरिक्षाची माहिती, समुद्रातील तसेच धर्तीवरील प्राण्यांची माहिती, तंत्रज्ञानातील नवनवीन शोध इत्यादी माहिती मी पुस्तकातून मिळवत आहे. मी वाचनाने निसर्गाबद्दल, झाडाझुडपांबद्दल अधिकाधिक माहिती मिळवली आहे. प्राचीन काळाचा इतिहास मी वाचलेला आहे. आजच्या आधुनिक युगात तर एका क्लिकवर मोबाईलच्या साहाय्याने माहिती मिळवली जाते. आज कोणतीही माहिती हवी असल्यास ग्रंथालयामध्ये जाऊन पुस्तके शोधण्याची आवश्यकता देखील नाही. घरबसल्या तुम्ही मोबाईलमध्ये माहिती शोधू शकतात. वाचनाचा अजून एक फायदा असा आहे की आता माझी स्मरणशक्ती वाढली आहे. शाळेच्या अभ्यासातील बऱ्याच गोष्टी मी आधीच वाचून टाकल्या आहेत. यामुळे मला कोणतीही गोष्ट शिकण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागत नाही. असे म्हणतात की वाचनाचे कोणतेही वय नसते. प्रत्येक वयातील व्यक्ती वाचन करू शकतो.
माझे मत आहे की जो व्यक्ती पुरेसे वाचन करतो तो स्वतःला दुसऱ्यासोबत लवकर मिसळून घेतो. इतर लोकांच्या तुलनेत अशा व्यक्ती चांगले संभाषण करू शकतात. यामागे कारण एवढेच की वाचनाने आपली बुद्धी तल्लख होते. माझ्या दृष्टीत तरी वाचनाची सवय ही सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे. वाचकाची पुस्तके खूप चांगली मित्र असतात व पुस्तक वाचक कधीही एकटा नसतो. जरी व्यक्तीकडे खूप सारे धन असले तरी जर त्याच्याकडे ज्ञान नसेल तर तो दरिद्रीच राहतो. प्रत्येकाच्या आयुष्यात वाचनाचे खूप महत्त्व आहे. वाचनामुळे आपण सतत काही ना काही शिकत असतो. मोठमोठ्या लेखकांनी लिहिलेल्या कथा, कादंबऱ्या वेळ काढून अवश्य वाचाव्यात. रोज येणारं वर्तमानपत्र देखील वाचलं पाहिजे. त्यामुळे जगातल्या चालू घडामोडी आपल्याला कळतात. वाचनाने आपले मनही प्रसन्न राहते. खरंच आहे की खऱ्या आयुष्यात पुस्तकासारखा दुसरा मित्र नाही. त्यामुळे वाचन हा माझा नुसता छंद नाही तर आयुष्याचा भागच बनला आहे. तर अशा प्रकारे आपण इथे हा निबंध पाहिलेला आहे, माझा आवडता छंद वाचन. तर आता तुम्हीही हा तुमच्या वहीमध्ये व्यवस्थित नोट करून घ्या आणि जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.